आज कासार आंबोली येथील ग्रामपंचायतीच्या पुलावरती ॲक्सिडेंट झाले होते. तर ह्यांचं स्विफ्ट गाडीचं ॲक्सिडेंट झाला होता आणि बाकीची ती दुसरी टाटाची 407 होती. तर त्या मालकाला ह्यांनी फोन केल्यानंतरनं त्यांनी काय सांगितले ह्यांच्याकडनं ऐकून घेऊ. हो, काय म्हटले ते ज्यांना फोन लावले होते तुम्ही?
मी मालकाला फोन लावला तर मालक म्हटला की मी माझी गाडी बघून घेईन कोर्टात, तुम्ही तुमचं काय करायचं आहे ते करा, मी माझी गाडी बरोबर सोडवेन म्हणून.
म्हणजे त्यांना कुठलीच धाक, कायद्याची कुठलीच धाक, त्यांना वाटते की आम्ही कोर्टातनं सगळं करून घेईल, तुम्हाला कुठं जायचे तिथं जावा.
हो. आम्हाला पहिले बोलले की आम्ही एक तासात येऊ, नंतर आता परत फोन लावला तर बोलले मला टाईम नाही यायला, मी माझी गाडी बरोबर कशी सोडवायची ती सोडवीन, तुम्ही बघून घ्या तुमचं.
म्हणजे त्यांना गाडी सोडायची पडली पण माणसाची नाही पडली. म्हणजे कुठेतरी ह्याला असं दिसून येतोय की ह्याला प्रोत्साहन हेच लोकं देतात, ते मालक लोकं, की तू पी काही कर, मी आहे तुला सोडवायला. दिसून असं ते आज तुम्ही सुखरूप आहात की थोडक्यात तुम्ही बचावले, नाही तर आजची जी कंडिशन होती ती विचित्र असली असती. तुम्ही ह्याच्यावर काय सांगाल? कायदा व्यवस्था सगळे जे पिऊन ड्रिंक अँड ड्राईव्ह चालवते, पोलीस यंत्रणा किंवा प्रशासनाला काय हे कराल की आज तुम्ही सुखरूप आहात, पण असा पुढं कोणाकडनं घडू नये ह्यासाठी तुम्ही काय सांगाल?
बरोबर. तेच आता ड्रिंक अँड ड्राईव्ह आहे तर काय मला तर वाटतं प्रशासनाने एकदम कडक निर्णय घेतला पाहिजे, कारण की जर आपण नीट चालवत असलो तर समोरच्या आणि त्याचा गाडा मालक जो असेल त्यांनी समोरचे जे पॅसेंजर आहेत त्यांचा विचार केला पाहिजे. एकतर ते जो स्पॉट असेल, घटना असेल तिथं तरी येऊन त्यांची विचारपूस तरी केली पाहिजे. असं जर तुम्ही करत असाल तर मग तुम्ही असं घेता की तुम्ही कायद्याला निष्काळून जाताय की बा मी माझी गाडी कशी आहे ती सोडवीन म्हणून.